जुन्नरमधून हृदय पिळवटून टाकणारी बातमी हाती येत आहे. खडक इस्लामपुरा येथील अफजल इनामदार यांचा 10 वर्षांचा मुलगा व 4 ते 5 वर्षांची मुलगी 4 वाजेपासून बेपत्ता होते. नागरिकांनी शोध घेऊन देखील त्यांचा शोध लागलेला नव्हता. ईदगाह मैदानामध्ये खेळण्यासाठी गेलेली होती. अखेर एका शेततळ्याजवळ चप्पल आढळून आली असल्याने या शेततळ्याजवळ शोध घेतला असता दोन्ही लहान मुलांचा मृतदेह आढळून आला आहे. ही मुले खेळ खेळत असताना एका शेततळ्याजवळ गेली व त्यांचा तोल जाऊन या दोन्ही चिमुरड्यांचा दुर्दैवी असा अंत झाला असून या घटनेनं जुन्नर शहरावर शोककळा पसरलेली आहे. शिवजन्मभूमी टाइम्स, जुन्नर.